सर्व बूथ कमिटीच्या कार्यकर्त्यांना आवाहन करतोय की आपण आतापर्यंत फार चांगल्या रीतीने कामकाज केलेलं आहे. सर्व मतदारांपर्यंत आपण पोचलेला आहात. आत्ता आपल्याला दोन गोष्टी करायच्या आहेत, त्या म्हणजे पोलचीट, पॅम्पलेट हे पुन्हा आपल्या बूथच्या मतदारापर्यंतच पोचवायचं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्याचबरोबर मतदानाच्या दिवशी आपल्याला जो मतदान करणारा मतदार आहे त्याला मतदानापर्यंत घेऊन जायचं आहे आणि मतदान करून घ्यायचं आहे. या दोन्ही जबाबदाऱ्या आपण व्यवस्थित पार पाडल्या तर विजय आपणच खेचून आणतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण केलेल्या कार्याचं पूर्ण कौतुक करून विजय खेचून आणा, हीच विनंती. जय भीम.